प्रकाश कांबळे, प्राचार्य, हरिभाई देवकरन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय. HSC परीक्षेसाठी बोर्डाच्या नियमानुसार आपण सर्व व्यवस्था केलेली आहे. कॉपीमुक्त परीक्षा होईल याच्यासाठी सर्व पर्यवेक्षकांना सूचना दिलेल्या आहेत आणि आनंददायी वातावरणात विद्यार्थ्यांना म्हणजे आनंददायी वातावरण परीक्षेसाठी राहील असं वातावरण निर्मिती प्रशालेमध्ये केलेली आहे.
सर, बैठक व्यवस्था कसं करण्यात आलेली आहे?
कशी केलं?
बैठक व्यवस्था प्रत्येक वर्गामध्ये बोर्डाच्या नियमाप्रमाणे 25 विद्यार्थी केले आहेत. एकूण 737 विद्यार्थी या केंद्रावरती प्रविष्ट आहेत.
पालकांना काय सांगाल?
तर पालकांना आवाहन आहे की या ठिकाणी परीक्षा केंद्रावरती तुमच्या विद्यार्थी मुलाची कुठलीही गैरसोय होणार नाही याची दक्षता संपूर्णपणे केंद्राने घेतलेली आहे. आणि माननीय बोर्डाच्या आणि शिक्षणाधिकारी साहेबां माध्यमिक यांच्या सूचनानुसार त्यांनी जे जे गाईडलाईन दिलेले आहेत, तर त्या गाईडलाईननुसार आम्ही हे या ठिकाणी कॉपीमुक्त परीक्षा घेण्याचा विद्यार्थ्यांचं स्वागत गुलाब पुष्प देऊन मुला मुलींचं स्वागत केलेलं आहे.
विद्यार्थ्यांचं स्वागत कसं केलं आहे?
वर्गात जाताना त्यांची तपासणी केलेली आहे. कुठलंही कागद सदृश्य, कॉपी सदृश्य वस्तू त्याच्याजवळ राहू नये याची दक्षता तपासणी करूनच सोडलेलं आहे. मुलींना तपासणी करण्याची स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे, मुलांसाठी स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे आणि विद्यार्थ्याला परीक्षा काळामध्ये कोणतीही अडचण येणार नाही याच्यासाठी केंद्र संचालक आणि जे काही वरिष्ठ पदाधिकारी आहेत तर ते
पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे का?
पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे.
ब्लॉकवर जाण्यापूर्वी विद्यार्थ्यांनी चपला आणि शूज बाहेर काढून ठेवायचे आहेत. पालकांनी आणि त्यांच्या अध्यापक जे परीक्षार्थींना बेस्ट ऑफ लक देण्यासाठी या ठिकाणी क्रमांकावर बसतील अशा प्रकारची सर्व सुविधा, अशा प्रकारची सर्व व्यवस्था या केंद्रावर करण्या ठिकाणी प्रवेशित होत आहे. आनंदानं परीक्षेला सामोरे परीक्षार्थींनी आपला ब्लॉक नंबर पाहूनच व्यवस्थित शिस्तीत रांगेमध्ये प्रवेश घ्यायचा आहे. बोर्डाच्या आदर्श नियमावलीप्रमाणे आपण तपासणी करूनच प्रवेश जातो हे नक्कीच केलं जाईल. विद्यार्थिनींचा प्रवेश जवळजवळ संपत आलेला आहे. विद्यार्थ्यांनाही प्रवेश देण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य Shri PR Kamble sir, Motemane sir, Shrimati Kshirsagar madam, Shrimati Phatak madam, Shri Kamble sir, Shri Sarovar sir, अशा प्रकारचं सुंदर या केंद्रावरचं वातावरण अशा बोर्डाच्या आदर्श नियमावलीप्रमाणे आपली तपासणी या ठिकाणी केली जाणार आहे. त्याला प्रतिसाद सर्व विद्यार्थ्यांनी देऊन सहकार्य करायचं आहे. त्यामुळे निश्चित वर्गावरील सुपरवायझर ज्या सूचना देतील त्या सूचनांचं पालन आपण करायचं आहे. याशिवाय इतर कोणालाही प्रवेश नाहीये, तरी कृपया आपण आपल्या पाल्यास एकूण 29 ब्लॉक, तळमजला, पहिला मजला आणि घरी जायला हरकत नाहीये. पुन्हा एकदा आदरणीय प्रशालेचे प्राचार्य श्री PR Kamble sir यांच्या वतीनं मी आपणास विनंती करतो की आपल्या पाल्यास गेटवर सोडून आपण घरी जाण्यास हरकत नाही.
जाऊ दे, जाऊ दे.
कुठल्याही प्रकारची अडचण आपल्या पाल्यास आली तर या
आम्ही घेऊन येणार आहे.
ही आपल्या स्वतःच्या जबाबदारीवर आमचे आदरणीय शिक्षक सांगतायत त्या पद्धतीने रांगेमध्ये यायचं आहे. जाताना आपली अंकावधी आपल्याला दिला जाणार आहे. याशिवाय सांगण्यात येत आहे,
मग पोरं पण इथं झाला नंबर.
हा, पोरं तिकडे आहेत सगळे.
आदर्श मुलींसाठी स्वतंत्र आणि मुलांसाठी स्वतंत्र प्रवेश व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यांच्या तपासणीसाठी सुद्धा स्वतंत्र शिक्षकांना सुपरवायझिंग आहे.
आज जाऊ द्या.
असं शिक्षकांनी आता परीक्षा कार्यालयाशी संपर्क
इकडे इकडे समोर बघा.
गेट के बाहर रुकना चाहिए और जो रास्ते में जहां गाड़ी लगाएंगे वहां से निकालो और वो मैदान की तरफ गाड़ी लगाओ. पुलिस का अध्यापक हो या पालक हो, बाहर रुकना चाहिए, अंदर गेट के अंदर नहीं आना चाहिए. ये रूल्स का आप रूल्स का नियम का पालन करना चाहिए. कृपया मैं आपको विनती करता हूँ कि आप सब टीचर हो, अध्यापक हो, पालक हो, सब कुछ बाहर खड़े रहे, आप लेकर उधर हो मैदान की तरफ रुको.
थोड्या गेटच्या समोर, मोठ्या गेटच्या समोर विद्यार्थी थांबतील आणि पालक मात्र पूर्णपणे बाहेर थांबतील. आणि शाळेची आणि कॉलेजची लिंक एकही विद्यार्थी थांबणार नाही. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी गेटच्या बाहेर निघायचं, कोणी आतमध्ये थांबायचं नाही. पालकांना
इकडे बघू नका, इकडे बघू नका, इकडे बघू नका, त्यांच्याकडे बघा, टीचरकडे बघा. Okay, thank you. Madam, हातात घ्या.